तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. कोल्हापूरचे श्रीयुत ना वा तथा रंगनाथ कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण ऐकूया. श्री संत विनोबांचा कृपाप्रसाद. आज याचा भाग पाचवा. कोल्हापुरास आलो. यथाशक्ती ध्यान प्रार्थना उत्साहानं चालू केली, ती अद्याप टिकून आहे. काम नव्हतं. शुक्ल यजुर्वेदी माध्यंदिन शाखेनं एक स्वाहाकार म्हणजे यज्ञ करण्याचं ठरवलं होतं. माझे मेहुणे श्रीयुत मनोहर मुंगळे माझी तर वाटच पाहत होते. कोल्हापुरास येता क्षणीच त्यांनी सांगितलं, स्वाहाकार समितीच्या चिटणीसपदाची जबाबदारी तुझ्यावर पडली आहे. कालच सभा झाली, त्या सभेत एकमतानं ठराव पास झाला आहे. तेव्हा कमीत कमी अडीच तीन महिने कामात लक्ष घालावं लागेल. मी ज्या समाजात जन्मलो त्या समाजाची थोडीफार सेवा करण्यासाठीच ही जबाबदारी माझ्यावर पडली होती. एरवी जात, वर्ग, संप्रदाय या संकीर्ण बंधनात न गुंतणारं माझं मन, पण स्वतःची विशिष्ट मतं बाजूला सारून गुरुप्रसाद समजून यथाशक्ती सेवा केली. त्याचा मोबदलाही मिळाला. मेहता आणि कंपनीचे मालक प्रथमपासूनच माझ्या सुपरिचयाचे आणि सर्वोदयाच्या कामात असताना माझ्यावर लक्ष देणारे असे असल्यानं मला म्हणाले, कामावर केव्हापासून येणार? मी त्यांना स्वाहाकाराचे हिशोब पूर्ण झाल्यावर येतो असं सांगितलं. पण त्यांच्याकडून पुन्हा निरोप आला तेव्हा मात्र रात्रंदिवस काम करून सर्व हिशोब पूर्ण केले, संबंधितांकडे हवाली केले. मेहता आणि कंपनीत कामावर रुजू झालो तेव्हापासून अद्याप पावेतो इथंच आहे. पुढचं गुरुमाऊलीच जाणे.
माझी पावसची भेट एकोणीसशे पासष्टमधली. नंतर प्रत्यक्ष कृपा झाली एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. ही माझी दुसरी भेट. आणि तिसरी भेट एकोणीसशे बहात्तरची, जी याआधी मी वर्णन केली आहे. त्यानंतर मात्र दर तीन चार महिन्यांनी पावसला जाणं घडलं. कोल्हापूर येथील स्वामी स्वरूपानंद भजन केंद्र माझं आश्रयस्थान बनलं. प्रथमपासून परिचय असलेले श्रीयुत शांताराम बापू जामसंडेकर आणि इतर गुरुबंधू भगिनींशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले. पहिल्या प्रथम या केंद्रावर एके दिवशी नवीन मंडळींशी परिचय करून देताना एका गुरुबंधूंनी माझा परिचय याप्रमाणे करून दिला. श्री रंगनाथ कुलकर्णी यांना पूज्य विनोबांनी सद्गुरू पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्याकडं पाठवलं. खरं म्हणजे पूज्य विनोबांनी मला त्यांच्याकडं पाठवलं नव्हतं. मी थोडा ओशाळलो, किंचित रागही आला. त्या दिवशी ध्यानास बसलो आणि याप्रमाणे मला स्मरण झालं. एकोणीसशे एकोणसाठ साली पूज्य विनोबांच्या बरोबर पदयात्रेत गुजरातमध्ये होतो. त्यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय ख्यातनाम संतांचं शिष्यत्व पत्करावं असा विचार माझ्या मनात आला. त्यांच्या विचारांचा प्रसार तर मी अनेक वर्षांपासून केलेला आहे आणि करीत होतो. त्यांचे विचार स्वतःच्या तर्कावर कसून तपासून घेतलेले असल्यानं ते माझे बनले. तेव्हा त्यांनी आणखी जवळ वात्सल्यानं घ्यावं असं वाटून एक दिवस पहाटे चालत असताना स्पष्टपणे म्हणालो, बाबा, तुम्ही माझे गुरु व्हावं असं वाटतं. त्यावर चालण्याचा वेग थांबवून थोडं थबकून ते बोलले, तू पाहतोस की मी जंगम आहे. मी हे काम एकेकाळी केलं आहे. वल्लभस्वामी वगैरे मंडळींना चांगलं तयार केलं आहे, पण हल्ली हे काम मी करीत नसतो. तू गुरुमार्गात येणार आहेस, पण त्याला वेळ यायची आहे. दक्षिणेकडे पश्चिम समुद्र किनाऱ्याजवळ एक तेजस्वी सत्पुरुष मला दिसत आहे. इतकं बोलल्यावर काय झालं कुणास ठाऊक. त्या अतींद्रिय दर्शनाकडं कोणाचंही ध्यान जाऊ नये या विचारानं की काय कोण जाणे, दुसऱ्याच मुद्द्यांची चर्चा छेडून त्यांनी विषय बदलून टाकला. दुसऱ्या एका सहकार्याकडं वळून ते माझ्याविषयी म्हणाले, पूर्वजन्मीच्या दोषामुळं या बुद्धिमान मुलाला त्रास होतो आहे.
पूर्वजन्माचं समजतं असं वाटतंय या हेतूनं आणखी गर्दी वाढायची या विचारानं पुन्हा विचारांचा ओघ दुसरीकडं वळवून पूज्य विनोबा मला म्हणाले, तू बोधगयेला पायी जातोस का? गावोगावी जावं, हिंदीतून भाषण द्यावं, प्रचार करावा, पुढं चालावं. बोधगयेला पोहोचून तिथं तुला जेवढे दिवस राहायचं असेल तेवढे दिवस राहा. अर्थात मी विचारपूर्वक ही लांब पल्ल्याची पदयात्रा केली, तिथं राहिलो. हा सर्व इतिहास माझ्या दृष्टीपुढं उभा राहिला. तेवढ्यात ध्यान प्रार्थना संपली होती. माझा राग गेला. दक्षिणेकडे पश्चिम समुद्रकिनाऱ्याजवळचे सत्पुरुष म्हणजेच पूज्य सद्गुरू माऊली स्वामी स्वरूपानंद ही भावना स्थिर झाली. एकोणीसशे त्र्याहत्तर साली एक दिवस पूज्य गुरुमाऊलींचा स्पर्श होईल तर बरे होईल या विचारानं खोलीत प्रवेश केला. प्रसाद घेण्यासाठी मी खाली वाकून हात पुढे केला तर त्या हातावर खडी साखरेचा प्रसाद देत असताना दाबून स्पर्श करून माझ्या तळ हातावर पाचही बोटं दाबून ठेवली. चांगलं अर्धा मिनिट तरी तशी ठेवली. मी तर आनंदाच्या सागरात बुडालो.
कोल्हापूरचे श्रीयुत ना वा तथा रंगनाथ कुलकर्णी यांनी लिहिलेल्या श्री संत विनोबांचा कृपाप्रसाद या आठवणीचा भाग पाचवा म्हणजे शेवटचा आपण ऐकलात. उद्यापासून आपण श्रीयुत रा वा गोडबोले बेळगाव यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.